Parbhani Times news, आपकी आवाज, सच के साथ.
राष्ट्रीय लोक अदालतचं आयोजन करण्यात आलं आहे, काय प्रतिक्रिया आहे?
सर, तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी माननीय सर्वोच्च न्यायालय यांच्या आदेशान्वये राष्ट्रीय लोक न्यायालयाची आयोजन केलेले आहे. महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण, मुंबई यांच्या आदेशान्वये प्रत्येक जिल्ह्यामध्ये व तालुक्यामध्ये राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन केलेलं आहे. सर, याचा फायदा असा की जेही प्रकरणे, फौजदारी पात्र प्रकरणे जे आहेत ते तडजोडी पात्र आहेत, असे प्रकरणे किंवा दिवाणी न्यायालयाचे कुठलीही प्रकरणं जर पक्षकारांनी आपले दोन्ही पक्षकार एकत्र येऊन जर न्यायालयासमक्ष ते सांगितलं आणि ते प्रकरण जर लोक न्यायालयामध्ये जर ठेवलं तर त्या प्रकरणाचा अंतिम निर्णय लागतो. अंतिम निर्णय लागतो याचा अर्थ असा की त्याच्यावर कुठलंही अपील होत नाही. आणि दुसरा फायदा असा की ज्या पक्षकारांनी किंवा ज्या ज्यांनी ते प्रकरण दाखल केलं आहे त्याला संपूर्ण कोर्ट फी परत मिळते, त्याचा पैसा वाचतो, त्याचा वेळ वाचतो आणि दोन्ही पक्षकाराचे संबंध कायमस्वरूपी चांगले राहतात. एवढा मोठा या लोक न्यायालयाचा सर फायदा आहे.
महत्वाचा मुद्दा आहे, लोक अदालतमध्ये अ, जर एखाद्या अ, व्यक्तीला अ, ज्याच्यावर केस झालेला आहे, त्यांचा खटला चालू आहे, त्यांना जर हे- याच्या अ, लोक अदालतमध्ये याच त्यांना अ, कसं माहीत पडलं पाहिजे की बाबा आम- तुमच्यापाशी हा संपर्क करावे, तर तुम्ही नोटीस काढतात त्यांना?
सर, प्रत्येक फौजदारी प्रकरण जे आहेत ते तडजोडीस म्हणजे ते या लोकन्यायालयात आपण ठेवत नाही. जे तडजोडीस पात्र प्रकरणे आहेत तेच आपण प्रकरण या लोकन्यायालयामध्ये ठेवतो. मग आता लोकांना कशी माहिती झाली पाहिजे यासाठी आपल्यासारख्या चॅनलचा आम्ही मदत घेतो, वर्तमानपत्राची मदत घेतो, जिंगल बेल च्या लोक मार्फत आपण लोकांना जी माहिती देतो आणि प्रत्येक ठिकाणी याचं शिबिर घेऊन लोकांना तेरा तारखेला लोक न्यायालय आहे अशी माहिती सांगतो. आता या प्रकरणामध्ये त्या वकील साहेबांना सुद्धा माहिती असते की आपलं प्रकरण तडजोडीस पात्र आहे आणि आपण आपसात करू शकतो. त्या वकिलांनी समजा न्यायालयासमक्ष सांगितलं तर दोन्ही पक्षकारांच्या सह्या घेऊन जर न्यायालयात ती बाब सांगितलं तर ते प्रकरण लोक न्यायालयामध्ये आपण ठेव ठेवतो.
कुठले निकाली काढतात ते माहीत नाही.
सर, त्या पूर्वी सांगितल्याप्रमाणे दोन प्रकारचं, एक वादपूर्व प्रकरणे आणि एक दाखल प्रकरणे. दाखल प्रकरणे म्हणजे न्यायालयात प्रलंबित आहेत. दोन प्रकार, एक फौजदारी पात्र प्रकरणे आणि एक दिवाणी स्वरूपाची प्रकरणे. फौजदारी पात्र प्रकरणामध्ये जे फक्त तडजोडीस पात्र प्रकरणे आहेत तेच ठेवल्या जातात, पण दिवाणी स्वरूपाच्या प्रकरणामध्ये अशी कुठली मर्यादा नाही. बँकेचे असो, भूसंपादनाचे असो किंवा पार्टिशनचे दावे असो, डिक्लरेशन दावे असो, कुठलीही दावे ज्याच्यात दोन्ही पक्षकार तयार आहेत किंवा मोटर अपघाताची प्रकरणे असो, चेक बाउन्सच्या केस असो, हे सर्व प्रकरणे आपल्याला लोक न्यायालयामध्ये ठेवता येतं.
अ, जेव्हा जाती अ, संबंधित व्यक्तीला, त्यांना इकडं वकिलाला अ, सोबत आणण्याची गरज असते का?
नाही सर. म्हणजे एखादा पक्षकार जर स्वतःहून न्यायालयासमक्ष आला आणि त्यांनी म्हटलं की साहेब, आमचं प्रकरण लोक न्यायालयामध्ये ठेवा, तर त्यावेळेस वकिलाची तिची उपस्थिती किंवा वकील साहेबाची स्वाक्षरी असणे असे काही बंधनकारक नाही.
व्हॉइस सर, येणारे तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला जे लोक अदालत आहे त्याच्यामध्ये हिंगोली आणि परभणीचे खटले चालू आहे. तर आतापर्यंत आपण ते- तेरा सप्टेंबर रोजी जे येणारे लोक, किती नोटीस काढले आले आपण असं?
तर साधारणतः जे प्रकरणे, ज्या प्रकरणामध्ये लोकांनी सांगितलेलं, म्हणजे पक्षकारांनी सांगितले आहे की आमची प्रकरणे लोकन्यायालयामध्ये तडजोड पात्र होऊ शकतात, अशी आतापर्यंत तीन हजार प्रकरणे आपण अ, हिंगोली आणि परभणी जिल्ह्यामध्ये ठेवलेली आहेत. तर या जिल्हा विधी सेवा प्राधिकरण परभणी या याचे सर माननीय प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश उज्ज्वला नंदेश्वर मॅडम याच्या चेअरमन आहेत आणि मी सचिव म्हणून हे कार्यरत आहेत. आमच्या प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश नंदेश्वर मॅडम यांच्या मार्फत मी सर्व परभणी व हिंगोली इथल्या पक्षकार बंधूंना विनंती करतो की आपल्या आपली प्रकरणे जर न्यायालयात प्रलंबित असतील तर ती प्रकरणे मिटवण्यासाठी तुम्ही जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांना कळवा किंवा ज्या न्यायालयात प्रकरणं आहेत तिथल्या न्यायाधीश साहेबांना जरी सुद्धा सांगितलं की हे प्रकरण आमच्या आपसात होऊ शकते, ते प्रकरण आपण लोक न्यायालयात ठेव ठेवा आणि यशस्वीरित्या आपलं प्रकरण सामंजस्याने मिटवा, असं आवाहन आदरणीय उज्ज्वला नंदेश्वर मॅडम, प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश तथा अध्यक्ष जिल्हा विधी सेवा प्राधिकरण परभणी यांनी केलेले आहे. लोक न्यायालय वर्षातून तीनदा आपण आयोजन करतो. एवढंच नव्हे सर, तर एक मध्यस्थी सर्वांसाठी, मध्यस्थी ही एक कल्पना कल्पना आहे सर. म्हणजे एखादं मॅटर लोकन्यायालयात आपण ठेवू शकलो नाही, परंतु त्यांचा आपसात झालं तर ते मध्यस्थी केंद्रामार्फत न्यायालयाने न्यायालयाला सांगितलं की आमचं प्रकरण आपसात झालेलं आहे, तर ते मध्यस्थीकडे सुद्धा पाठवून ते प्रकरण कायमस्वरूपी संपुष्टात येतं. त्यासाठी लोक न्यायालयाचीच गरज आहे असं नाही.